premachigosht या मालिकेचा 3 जूनचा रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात प्रेक्षकांनो. आता स्वाती चांगलीच घाबरली आहे, कारण सागरला अटक झाली आहे, त्याला कारणीभूत ती आहे. ती मनात विचार करते, कार्तिकने असं का केलं, माझ्या भाईला अटक करून त्यांनी चांगलं नाही केलं. आता इकडे सागरची कसून चौकशी करण्यात येते. सागरला ते खूप प्रश्न विचारतात, तुम्ही गोल्डचं काय स्मगलिंग वगैरे करता का, काय काय. पण सागर त्यांना म्हणत असतो मी काहीच करत नाही. इकडे इंद्राताई नेहमीप्रमाणे रडायला लागतात. आता ही मुक्ता मिहीरला म्हणते, मिहीर वकिलांना फोन कर बरं, सागर आजच्या आज सुटलेच पाहिजे. आता मिहीर फोन करतो वकिलांना आणि सगळी परिस्थिती सांगतो आणि मग मुक्तासुद्धा बोलते त्यांच्याशी. मुक्ता म्हणते मला माहिती नाही आहे, आजच्या आज सागरला तुम्ही सोडायला हवं आहे, सागर असं करूच शकत नाही, हे काय आहे सगळं, बॅग कोणीतरी ठेवली आहे आमच्याकडे, ती बॅग आमची नाहीच आहे, हे सगळं आपल्याला सिद्ध करायला हवं आणि मला आजच्या आज सागर सुटायलाच हवे. वकील म्हणतात मॅडम हे तर खूपच अवघड झालं, पण तुम्ही काळजी करू नका, मी आहे, मी करतो काहीतरी. आता इकडे स्वातीला प्रचंड टेन्शन आलंय, ती सारखी विचार करते की कार्तिकने हे सगळं खूप वाईट केलं, माझ्या भाईला असं त्याने अडकवायला नको होतं. आता इकडे या इंद्राताई नेहमीप्रमाणे रडायला लागतात, माझ्या सागराच्याच मागे काय आहे हे, माझ्या सागराच्याच भोवती कशाला आलं हे वगैरे वगैरे. पण आता सई रडायला लागते मुक्ताजवळ. मुक्ताई म्हणते ए रजा, अरे रडायचं नसतं असं, पप्पा परत येणार आहे हं. सई म्हणते पप्पाने फ्रॉड केला का मुक्ताई? मुक्ता म्हणते नाही बेटा, अगं काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झाली आहे त्यांची, म्हणून हे सगळं झालं आहे, तू आता रडू नकोस बरं. आता हे बापू म्हणतात अगं सुनबाई, अगं अगं हे सगळं कसं काय झालं असेल गं? आता मुक्ता म्हणते तेच मला कळत नाही आहे ना बापू, कोणीतरी ती बॅग आपल्या घरात आणून ठेवली आहे. आता एकदम या स्वातीच्या हातून मोबाईल पडतो आणि ती घाबरते. बापू म्हणतात काय गं स्वाती, काय झालं, एवढी का टेन्शन घेऊ लागली आहेस तू? स्वाती म्हणते काही काही नाही, काही नाही बापू, काही नाही झालं, काहीतरी आपला उगा सस्पेन्स घ्यायचा मध्ये म्हणून हा सीन दाखवला. आता मुक्ता म्हणते मी सोडणार नाहीये, ज्याने कोणी हे केलंय ना सागरला अडकवण्यासाठी, खरंच मी त्याला सोडणार नाहीये. स्वाती आपली नुसती रडत असते. आणि मग आता पुढच्या सीनमध्ये लगेच ती कार्तिकला भेटली असं दाखवलंय आणि ती कार्तिकला खूप बोलते, तुम्ही का केलं कार्तिक हे सगळं असं, आपला आपला राग मुक्तावर होता ना, माझ्या भाईवर का काढलात तुम्ही राग, कोणी सांगितलं होतं तुम्हाला हे काम करायला? आता हा इतका नाटकं करतो कार्तिक आणि म्हणतो अगं मी काही केलेलं नाहीये, मला त्या हर्षवर्धनने सांगितलं होतं. स्वाती म्हणते काय, अहो कशाला तुम्ही त्याच्या नादाला लागताय, तुम्हाला सांगितलं ना मी, त्या सावनीने वाटोळं केलंय आमच्या घराचं आणि तुम्ही त्यांना साथ देताय. कार्तिक म्हणतो अगं ह्यात माझी काही चूक नाहीये, मला काहीच माहिती नव्हतं गं स्वाती, खरंच मला माफ कर. आता ही स्वाती म्हणते माझा भाऊ गेला ना पण जेलमध्ये. कार्तिक म्हणतो अगं श्रीमंत आहे तुझा भाऊ, पैसे देऊन स्वतःला सोडून घेईल, मी जेलमध्ये अडकलो तर माझं काय, माझं नाव सांगू नको गं कोणाला स्वाती, हे बघ मी तुला रिक्वेस्ट करतो, मी मुद्दाम नाही केलं हे, माझ्याकडून चुकून झालंय. स्वाती आता रडत असते आणि म्हणते तुमच्याकडनं अशी अपेक्षा नव्हती मला, आणि निघून जाते ते. आता इकडे मुक्ता वकिलांना भेटली आणि त्या वकिलांना सगळी परिस्थिती समजावून सांगते आणि म्हणते काहीही झालं तरी आजच्या आज मला सागर सुटायलाच हवे.
तुम्हाला माहिती आहे सागर कोळींचं नाव किती प्रामाणिकपणे बाहेर उच्चारलं जातं आणि सागर कोळी मुळात हे नावच प्रामाणिक आहे. सागर असं कधीच करणार नाही. ते वकील म्हणतात मला माहिती आहे मॅडम, मला सगळ्या गोष्टींची कल्पना आहे. मुक्ता म्हणते काहीही करा पण सागरला आजच्या आज सोडवा. हं. इकडे ते पोलीस लोक सागरची खूपच रूडली चौकशी करताय असं दाखवलं. कुठून आलं तुमच्याकडे सोनं, कुठून घेतलं हे सगळं तुम्ही? सागर म्हणतो अहो मला माहिती नाही आहे, कोणीतरी मला मुद्दाम अडकवण्याचा प्रयत्न करतंय, मी हे सगळं नाही करत, तुम्ही वाटलं तर विचारून घ्या बाहेर कोणालाही. पोलीस म्हणतात तुम्ही फिशरीजचा धंदा करता ना, मग त्याच्या नावाखाली तुम्ही गोल्डचं सुद्धा स्मगलिंग करता का? सागर म्हणतो अहो आता तुम्हाला कसं समजून सांगू, अहो मुळात ती बॅगच आमच्या घरात कशी आली आम्हाला माहिती नाही आहे. आता हा कार्तिक घरी पोहोचतो तेव्हा त्याला त्या स्वातीचा मेसेज येतो, सॉरी माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, रागाच्या भरात मी तुम्हाला खूप बोलून बसले. आणि आता तो मेसेज त्या हर्षवर्धनला तो सांगतो. आता सावनी आणि हर्षवर्धन सगळे सेलिब्रेट करताय सागरला जेल झाली आहे म्हणून. आणि मग सावनी म्हणते या सगळ्याचं क्रेडिट फक्त आणि फक्त कार्तिकलाच जातं. खरंच कार्तिक तू होतास म्हणून हे सगळं पॉसिबल झालं आहे, म्हणजे तूच ती बॅग तिकडे नेऊन ठेवलीस ना. कार्तिक म्हणतो पण बरं झालं हे माझ्यावर नाही शेकलं, ती स्वाती एवढी बावळट आहे, तिला मी समजून सांगितलं आणि तिला माझ्यावर विश्वास बसला, काहीही झालं तरी ती माझ्यावर फार प्रेम करते. मग आता ही सावनी म्हणते हो हे खरं आहे, त्यामुळे मी आणि हर्षवर्धनने ठरवलं आहे. आता हर्षवर्धन म्हणतो आम्ही तुला पुढच्या प्रोजेक्टमध्ये घेणार आहोत आणि पार्टनरशिप देणार आहोत आमच्यासोबत. त्यामुळे कार्तिक खूप खुश होतो आणि हे सगळे पुन्हा सेलिब्रेट करायला लागतात. आता तो thank you thank you म्हणतो या दोघांना. आता पुन्हा पोलीस म्हणतात खरं खरं सांगा, कबूल करा, हे सगळं तुमचंच आहे ना. आता हा सागर म्हणतो अहो माझ्या मुलीची शपथ घेऊन सांगतो मी, अहो मी असले धंदे नाही करत हो. आता मुक्ता इकडे या सईला झोपवत असताना विचार करायला लागते की कसा तो माणूस तिच्या क्लिनिकमध्ये आला आणि कसा मी तुमच्यावर केस करीन वगैरे वगैरे म्हणत होता. आता या सगळ्या गोष्टींचे धागेदोरे हे काहीतरी एका लोकाशी म्हणजे एका गोष्टीशी कनेक्ट करताय हे तिच्या लक्षात आलं आहे. म्हणजे हे सगळे तुकडे आहेत पण हे सगळं एकाच गोष्टीशी लोकेट करते. कोण असेल सागरला फसवत असेल, सावनीच करत असेल का? ती जर करत असेल ना तर मी तिला सोडणार नाही आहे असा मुक्ता विचार करते. आता इकडे सावनी अजूनही सेलिब्रेटच करते आणि तिला भरपूर नशा चढली आहे असं त्यांनी दाखवलं आहे. 100% आता होणार असं काहीतरी ती बडबडत असते. तर आता इकडे मिहीर पण गेलाय वकिलांना भेटायला आणि तो सांगतोय की सागर दादूस असं करूच शकत नाही. त्यामुळे वकील आता शक्यता दर्शवतोय की आता कदाचित सागर कोळी यांना म्हणजे कस्टडीमधून जेलमध्ये नेतील ते, कारण त्यांच्यावरचे गुन्हे खूपच गंभीर आहेत ना. आता मिहीरला पण बिचारायला टेन्शन आलं. इकडे मुक्ता देवाला प्रार्थना करत असते सगळं काही सुरळीत होऊ दे आणि आता मला सागरच्या मागे खंबीरपणे उभं राहायला ताकद दे देवा. तेवढ्यात सागरचा फोन येतो मुक्ताला. मुक्ता म्हणते सागर तुम्ही कसं काय कॉल केलात, बरे आहात ना तुम्ही, काही खाल्लत ना तुम्ही? सागर म्हणतो हो मुक्ता मी व्यवस्थित आहे, तुम्ही काळजी करू नका, ऐका मी काय सांगतोय ते. हे बघा मी लॉकअपमध्ये आहे म्हणून तुम्ही आता मिहीर आणि मिहिकाचं लग्न पुढे ढकलू नका. मिहीरला सांगा की हे लग्न आता ठरलंय त्याप्रमाणेच होऊ देत, सगळं काही व्यवस्थित होऊ देत, तुम्ही व्यवस्थित मानपानाचं काय काय नाही सगळं लक्ष ठेवा. मुक्ता मी तिथे नाही आहे या गोष्टीचा फरक पडला नाही पाहिजे, सगळी जबाबदारी तुम्ही स्वतःवर घ्या, सईची काळजी घ्या आणि टेन्शन घेऊ नका, मला काही होणार नाही आहे. मुक्ता रडते आणि म्हणते सागर आणि माझं काय हो? सागर म्हणतो नका काळजी करू, मी येईल लवकर परत.
मुक्ता म्हणत असते मिहीर नाही ऐकणार हो, पण सागर म्हणतो तुम्ही त्याला कन्व्हिन्स करा, काहीही झालं तरी लग्न ठरलेल्या तारखेलाच व्हायला हवं मिहीरचं, प्लीज मुक्ता माझ्यासाठी एवढं कराल ना, ऐकता आहात ना तुम्ही? मुक्ता म्हणते हो मी ऐकतीये. आता असं म्हणून तिने फोन ठेवला आहे आणि सागरला आता ते पोलीस म्हणतात चला तुमची वेळ संपली आहे. आता मिहीर आलाय तेवढ्यात आणि मुक्ता त्याला विचारते अरे तू जाऊन आलास का गुरुजीकडून एवढ्यात? मिहीर म्हणतो हो, पण प्लीज मला मावशीला बोलायचं आहे गं मोहिनी, सगळ्यांना आवाज दे. आता तोच आवाज देतो, मावशी बाहेर ये बरं. आता इंद्राताई बाहेर आल्या, सगळ्यांना त्याने जवळ बसवलं आहे आणि इंद्राताई म्हणतात बाळा अरे तूच जाऊन आला का रे गुरुजीला, समध्या गोष्टी तुझ्या तुलाच कराव्या लागत आहे, तुझं लग्न आहे आणि आम्ही बघ. आता हा मिहीर म्हणतो नाही मावशी हे बघ मला तुम्हा सगळ्यांना तेच सांगायचं आहे, माझी अशी इच्छा आहे की माझं लग्न काही दिवसावरती पुढे ढकलूयात, मला ना या परिस्थितीत लग्न करायची इच्छाच नाही आहे, माझा मूडच नाही लागणार. मुक्ता म्हणते नाही मिहीर तुला लग्न करावंच लागेल. मिहीर म्हणतो अगं वहिनी काय बोलतेस तू, दादूस घरी नाही आणि मी लग्न करू, दादूसवर काय वेळ आली आहे? मुक्ता म्हणते हे बघ मिहीर तुझ्या दादूसचीच इच्छा आहे, आत्ता सागरचा फोन आला होता मला. बापू म्हणतात काय सागरची इच्छा? तर आता मुक्ता सांगते की त्यांनी मला सांगितलंय मिहीरला सांग की ठरलेल्या वेळेतच लग्न कर, सगळं काही नीट होईल, मी आहे त्याच्या पाठीशी आणि तुला सागरचं ऐकायचं आहे हं मिहीर. इंद्राताई लगेच मुक्ताला म्हणतात काय माझ्या सागऱ्याचा फोन आला होता, मला का नाही दिलं बोलायला, कसा आहे माझा सागऱ्या, तिथे खातपीत आहे का, त्याला कोणी खायला देतंय का वगैरे वगैरे, म्हणजे रडतातच आहे त्या. मग आता मुक्ता म्हणते अहो मम्मी मला नाही देता आला तुम्हाला फोन, खूप कमी वेळात बोलले ते माझ्याशी हे सगळं. मग आता त्या पुन्हा रडायला लागतात. मिहीरला आलं टेन्शन, मुक्ता त्याला दिलासा देते आणि म्हणते सगळं काही व्यवस्थित होईल आणि आपण सागरला पण लवकरात लवकर सोडू. पण स्वातीला खूप गिल्टी वाटते की हे सगळं तिच्यामुळे होतंय आणि यांच्या घरावरती खूपच भयानक परिस्थिती ओढावली आहे असं त्यांनी आज दाखवलं आहे. सगळं टेन्शन टेन्शनच आहे. पण प्रेक्षकांनो हा भाग तर त्यांनी आज पूर्ण केला आहे. पुढे आपण बघणार आहोत ही सावनी जाऊन डील करते सागरशी आणि म्हणते तुझं ते कोणती तरी कंपनी आहे ना त्याचे शेअर्स मला देऊन टाक, मी त्या मुक्ताचे लायसन तुला परत करते. आणि सागरने तिची डील एक्सेप्ट केली आहे आणि मुक्ताला फोन आला आहे तिच्या त्या सेक्रेटरीचा की आपल्या याचं सील निघालं आहे. मुक्ता सागरला जाऊन म्हणते का केलं सागर तुम्ही हे सगळं माझ्यासाठी? पण मिहीरला या गोष्टीची कुणकुण लागली असं दिसतं. या प्रकरणाच्या मागे सावनी आहे असं कदाचित मिहीरला कळालं असेल असं माझा अंदाज आहे. तर प्रेक्षकांनो आजचा भाग असा होता, कसा वाटला कळवा. आणि सॉरी या प्रेक्षकांनो, काल माझ्या पर्सनल रिझनमुळे मला महा एपिसोडचा रिव्ह्यू नाही देता आला, पण आजचा रिव्ह्यू दिलाय, कसा वाटला कळवा हं आणि लाईक करायला विसरू नका.